ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ पालिकेत कामासाठी येणाऱ्या नागरिकांना आता वेळेचं बंधन असणार आहे. पालिकेनं लागू करून दिलेल्या वेळातच सर्वसामान्य नागरिकांना पालिकेत प्रवेश मिळणार आहे. अंबरनाथ पालिकेच्या नव्या प्रशासकीय इमारतीमध्ये लवकरच या संदर्भातील नियमावली लागू होणार आहे. नागरिकांना जर मुख्याधिकारी किंवा अतिरिक्त मुख्याधिकाऱ्यांना भेटायचं असेल तर त्यासाठी आधी पूर्ण परवानगी घ्यावी लागणार आहे. तर पालिकेतील इतर अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत वेळ दिली जाणार आहे. नगरपालिकेत प्रवेश करणाऱ्या प्रत्येक नागरिकाला त्याचं ओळखपत्र मुख्य गेटवर सुरक्षा रक्षकांना दाखवावं लागेल. शिवाय ज्या विभागातील अधिकारी कर्मचारी यांना भेटायचं आहे त्या खात्याचं नाव आणि कामाचं स्वरूप याची नोंद मध्यवर्ती नोंदवहीत करावी लागेल. त्यानंतर संबंधित व्यक्तीला सुरक्षा रक्षकांकडून भेटीचा पास दिला जाणार असून काम संपवून परत जाताना पुन्हा नोंदवहीत नोंद करावी लागणार आहे. भविष्यात संगणक यंत्रणा कार्यान्वित झाल्यानंतर पालिकेत आलेल्या प्रत्येक नागरिकाचे फोटो काढले जाणार आहेत. मात्र माजी लोकप्रतिनिधी, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सभापती, सरकारी अधिकारी, कर्मचारी यांना हा नियमावली लागू होणार नसल्याचं प्रशासनाने स्पष्ट केलंय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.